शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आलोय आणि पुन्हा एकदा आपण चेरमन डेअरी फार्मवरती आलोय आणि चेरमन डेअरी फार्मवरून खरेदी विक्री झाली. एकदम टॉप क्वालिटीची पार्टी खाली झाली आहे आणि चेरमन साहेब आपल्याबरोबर. तुम्ही म्हैस बघू शकता, म्हैस एकच नंबर आहे. नमस्कार चेरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर ही म्हैस आपण दिलेली आहे का नाही का?
दिली, दिली.
दिली का?
ती पुण्याचे आमदार, कसब्याचे आमदार आहे रवींद्र दादा धंगेकर.
हा, हा.
त्यांना म्हैस दिली.
ऑनलाईन दिली दादा?
ऑनलाईन म्हैस दिली.
मित्रांनो, म्हैस बघू शकता, म्हैस एकदम क्वालिटीची आणि 16 लिटरची.
16 लिटर दुधाची म्हैस आहे. दुसऱ्या हाताची पारडी आहे.
खाली झाली.
शिंगडी बघा, पगडी बघा, काय बघ, खाली पारडी तिची.
मित्रांनो, म्हैस बघा, म्हैस एकदम क्वालिटी.
बघा शिंगडी.
एकदम क्वालिटीची म्हैस आहे. आणि किती वेळ येतात ती म्हणली?
दुसऱ्यांदा पारडी आहे.
काय झालंय खाली?
तिला खाली पण पारडीच झाली.
पारडीच झाली का? म्हैस एकदम मोठ्या मापाची मित्रांनो बघू शकता. आणि ही आमदार साहेबांनी खरेदी केली चेरमन डेअरी फार्मवरून.
बघा, तिचा खालचा ठेका बघा, बघा खाली बोजा. आणि बाजारात म्हैस नाही बरं काय घोडेगावच्या बाजारात.
एकदम क्वालिटीची म्हैस चेरमन डेअरी फार्मनी आमदार साहेबांना दिलेली आहे. तर म्हैस बघू शकता. आणि हिची बोली काय काय दिली विशाल शेठ बोली?
दुधाची.
दुधाची, अंगाची, साडाची बोली दिली तिला.
हां, तर ही म्हैस एकदम क्वालिटीची. तर चेअरमन साहेब, ही जी म्हैस आपण आमदार साहेबांना ऑनलाईनच विक्री केली?
ऑनलाईन, ऑनलाईन. ते आमदार साहेबाचे कसं आहे, त्यांच्याकडे जवळजवळ 50-60 म्हशी आहे.
हा, हा.
आणि आपण जेवढ्या म्हशी आपणच पाठवल्या चेअरमन डेअरी फार्मच्या माध्यमातून, त्याच्यामुळे ते कधी येत नाही स्वतः बाजारात, कधीच आले नाही.
हा, हा.
आतापर्यंत मीच त्यांना म्हशी पाठवून दिल्या आणि आपली एक सुद्धा म्हैस फेल गेलेली नाही. आता त्यांचा सकाळी फोन आला, चेअरमन साहेब, मला घरी लागते दुधासाठी, खात्रीची, तुमच्या हिशोबाने खात्रीची म्हैस पाठवा.
एक सुद्धा? हा.
आता त्यांना पाठवून दिली.
मित्रांनो, म्हैस बघा, म्हैस एकदम क्वालिटीची आहे आणि 16 लिटर दुधाच्या बोलीत दिलेली आहे. आणि आपल्या ही स्पेशल गोठ्यावरची म्हैस आज आमदार साहेबांच्या गोठ्यात चाललेली आहे. आणि याच्या आधी चेअरमन साहेबांनी जवळजवळ 30-40 म्हशी तिथं पोहोच केले.
दिलेले आपण.
हा, आणि सगळ्या म्हशीचा रिझल्ट एक नंबर असा आलेला आहे आणि आपल्याकडे आता विक्रीसाठी अवेलेबल असले.
हे बघा, तिचा ठेका बघितला तुम्ही खालचा. म्हैस. दुसऱ्यांदा पार्टी बरं का हरियाणाची.
दुसऱ्यांदा आहे का?
हो.
आणि आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी असलेल्या म्हशी आहे. हा. मित्रांनो, म्हशी बघू शकता, या शिल्लक म्हशी आहेत.
या दोन या मांडीवरल्या आहेत.
एकदम कवळ्या म्हशी आहेत दोन्ही पण. खाली झाली का याच्यातली एखादी का नाही?
नाही, नाही, तेवढीच खाली झाली.
हा, तर यांचं काय सांगितलं एक रेट?
यांचे 1.20, 1.30च्या भावाने सांगितलं.
हा का? मित्रांनो, बघू शकता, 1.20च्या भावाने सांगितले आहेत. रेट कमी जास्त होणार आहे. आणि एक नंबर क्वालिटीचा असा म्हशी चेरमन डेअरी फार्मवरून विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही म्हशीचे ठेके बघा दोन्ही पण. मित्रांनो, बघू शकता, लाईव्ह सौदा झाले. आता या म्हशी शिल्लक होते, हेही दिलेले आहेत चेअरमन साहेबांनी चेरमन डेअरी फार्म.
चला करा चेक. हे दिले दोन महिना हा.
मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे चेरमन डेअरी फार्मवरून Live सौदे होत राहतात. तर चेरमन साहेब, हे कुठे दिलेत आपण?
ह्या नाशिकचे आहे ते.
नाशिकचे आहेत.
हा, नाशिक इगतपुरी.
काय रेटने दिलं?
ह्या 1.15च्या भावाने.
1.15 भावाने दिले. मित्रांनो, 1.20चा रेट सांगितलं होतं मग आणि 1.15च्या भावाने सौदा झाला आहे दोन्ही म्हशींचा. म्हशी एकदम क्वालिटीच्या कवळ्या आणि खाली व्हायला टाइम आहे त्यांना.
करायचे पाहुणे. करा. बाबा, तिला चेक करू. खिशात घाला ती.
हे संध्याकाळी उद्या सकाळी होऊन खाली समजा. किती घेणार बरं का अण्णा? संध्याकाळी उद्या खाली होईन ती. आणि ती 8 दिवस घेईन. माझी इतकी चेक करू शकत नाही तू.
आम्ही लय चेक करून घेतोय. नाही, नाही, करू द्या, करू द्या त्यांचं.
ते गाडीवर आले होते, आम्ही आमचे दोघं.
पण पैसे एक दोघांना द्यायचे, एक म्हशीवाल्याचे, हे बागच आहे.
या म्हशी पण भारी आहे.
चला, मस्त म्हशी.
बघू शकता मित्रांनो, अशा समोरून चेक करून या दादांनी खरेदी केल्या आहेत म्हशी, एकदम क्वालिटीच्या आहेत. दोन्ही म्हशी चेरमन डेअरी फार्ममधून विक्री झाल्या आहेत, चेक करून घेतलेल्या आहेत समोर. तर चेरमन साहेब, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
8208702048 हा माझा मोबाईल नंबर आहे.
माल अवेलेबल राहील का आपल्या शेतकऱ्यांसाठी?
याच्या व्यतिरिक्त मध्ये जरी गोठ्यावर आले तर तुम्हाला माल मिळू शकतो आपल्या चेरमन डेअरी फार्मवर, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे म्हशीच क्वालिटीच्या असतात.
आणि चेरमन साहेब, भाकड म्हशी भेटतात का?
भेटतं ना, तपासून 4-4, 5-5 महिन्याच्या गाभ असलेल्या गॅरंटीच्या, ते पण स्वतः आपण डॉक्टरांकडून स्वतः चेक करून घेऊन आणि इथं गाभाचा 8 दिवसाचा सुद्धा फरक येणार नाही आपण दिलेल्या म्हशीचा.
हां हां बघू शकता मित्रांनो, एवढ्या ॲथोराईज तुम्हाला गॅरंटी दिली जाते. अशा दोन्ही तिन्ही म्हशी चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झाल्या आहेत. आता नवीन स्टॉक परत अपलोड होईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता.